भारतीय जनता पार्टीचे नांदेडचे खासदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वतीने दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नांदेड जिल्ह्यातील पत्रकार बांधवांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. सदरील सन्मान सोहळा नांदेडच्या चैतन्यनगर येथील सौभद्र मंगल कार्यालयात संपन्न झाला. प्रारंभी यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आद्य पत्रकार माननीय बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर माननीय श्री डॉक्टर व्ही ल धानोरकर लिखित आद्य पत्रकार माननीय बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनचरित्रावरील तीनशे बारा पाने ग्रंथाचा प्रकाशन सोहळा यावेळी करण्यात आला. तसेच यावेळी खासदार माननीय प्रतापराव चिखलीकर, पत्रकार परिषदेच्या माजी अध्यक्षा तथा माजी खासदार माननीय सूर्यकांता पाटील, माननीय डॉक्टर व्ही ल धानोरकर, माननीय गोवर्धनजी बियाणी यांच्यासह पत्रकारिता क्षेत्रातील दिग्गज पत्रकार बांधवांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी संयोजकाच्या वतीने नांदेड जिल्ह्यातील सर्व क्रियाशील पत्रकार बांधवांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी काही मान्यवरांनी आपले अनमोल विचार व्यक्त केले, ते आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
व्यासपीठावर उपस्थित असलेले मराठी पत्रकार परिषदेच्या माजी अध्यक्षा सूर्यकांताताई पाटील या दोन्ही बाजूकडून उपस्थित आहेत. म्हणजे एक राजकीय पुढारी म्हणून, अनेक पत्रकार म्हणून दोन्ही बाजूकडून या, या उपस्थित आहे. त्यानंतर सुरुवातीला बाळशास्त्री जांभेकर आद्य पत्रकार यांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना वंदन करतो. जी परंपरा खासदार बाळा पाटील चिखलीकर यांनी सुरू केली गेल्या पाच वर्षापासून, पत्रकारांचा सन्मान व्हावा, त्यांचा सत्कार व्हावा, त्यांचं कौतुक, सर्वांशी त्यांचा जवळचा संबंध आहे आणि प्रत्येकाला ते नावानिशी नावानिशी ओळखतात असे.
बाळासाहेब जांभेकरांची आठवण करताना मला त्यांची क्षमा मागून सांगितलं पाहिजे की आजची पत्रकारिता ही श्रमिक पत्रकारांच्या हातात राहिलेली नाही. एक काळ असा होता की कमलाकर जोशींना लिहायचं आणि मालकाने छापायचं. आज काळ असा आहे, मालकाने सांगायचं आणि पत्रकारांनी लिहायचं. ह्याला नोकरी म्हणतात. कधी कधी केविलवाण्या दृष्टीतून एक बोटे माझ्याकडे पाहायचे, आता कसं करू, मला नाही छापता येते. आणि माझी माझ्या भाषणाची बातमी करणारा पत्रकार फार विरळ आहे. बातमीच्या कंसामध्ये, इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये मी कुठेच मावत नाही. मग ह्या बाईच्या विषयी चुकीचं छापून मार कशाला खायचा? मी मार काही हाताने देत.